नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आपल्या वडिलांचा सामाजिक वारसा जपत शुभम गोरख कुल या युवा उद्योजकाने गणेश उत्सवाकरिता डोळसनाथ कॉलनी मित्र मंडळास आपल्या वडिलांच्या स्मृतीत महाराज रथ ही ट्रॉली भेट स्वरूपात दिली. शुभम कुल हे सामाजिक क्षेत्रात नेहमीच अग्रगण्य असतात. तळेगावातील अगदी तळागाळातील लोकांच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असणारे शुभम हे राजकीय क्षेत्रातही सक्रिय असून युवकांमध्येही त्यांच्याविषयी ओढ पाहायला मिळते. तळेगाव शहरातील एक यशस्वी युवा उद्योजक तसेच तळेगावचे युथ आयकॉन म्हणून त्यांच्याकडे बघितले जाते. गणेश मंडळात सक्रिय असणारे शुभम कुल यांनी आपल्या मंडळाची गरज ओळखून यंदा डोळसनाथ कॉलनी मित्र मंडळास ट्रॉली भेट दिली. या ट्रॉलीचे भव्य उद्घाटन शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी संपन्न झाले. या उद्घाटन प्रसंगी माजी नगरसेविका सुमनताई कुल, माजी नगरसेवक दिलीप काका खळदे, दिलीप भाऊ कुल, अरविंद भेगडे, सचिन जाधव, विनोद भेगडे, संकेत खळदे, रवी डुलगज, दीपक गायकवाड, योगेश कोतुळकर, प्रवीण डांगे, आदित्य माने, चैतन्य कुलकर्णी, सागर भोईर, प्रसाद कुल, अजिंक्य टकले व मंडळातील सर्व कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.